नवापूर येथे बांधकाम कामगार योजना वाटप रद्द. नवापूर तालुक्यातील महिला बांधकाम कामगार साहित्य योजनेअंतर्गत वस्तू मिळणार म्हणून महिलांनी सकाळपासूनच तहसील कार्यालय नवापूर येथे गर्दी करण्यास सुरुवात केली, परंतु वस्तू न मिळाल्याने महिलांचा संतापाचा उद्रेक झाला. प्रशासनाने नियोजन केले नसल्याचे, त्याच्यामुळेच महिलांना त्रास सहन करावा लागत असल्याचे बोलण्यात येत होते. परंतु नवापूर तहसील कार्यालय येथे जिल्हा परिषद सदस्य, डोकारिया कारखान्याचे चेअरमन श्री भरतभाऊ गावित यांनी येऊन महिलांशी संवाद साधून महिलांची समजूत काढली व महिलांना घरी पाठवण्यात आले.
तो आखे की ओला लोकान ही बोहना व्यवस्था नहीं है। जो ठेकेदार है, जो कॉन्ट्रैक्टर है, एक मिनट।
पेला गोठवलेले साहेब काय के कसं?
तहसीलदार साहेब यांकी आखे मान की बा माई ठेकेदाराला सूचना कोली की बा ओल्या महिला भगिनी त्या बोहना व्यवस्था नाही है, त्यान केस बोहात कोई पाया दी है, केस मंडप टाक व्यवस्था को पासे वाटतू एंकी माई त्या लाख्यो पेन तो नाही मा मान्यो, त्या लिदे मा पावर माई बंद कोलो है। शेवटी भगिनीन त्रास नाही होरा जोजे, त्यान अडचण नाही या जोजे, या हाटी कोयो। तर आई तहसीलदार साहेबाला आई आखणार होय, लागे तर एलो टाउन हॉल आई भाडेसे लाहू, पेन ता व्यवस्था कोयदा ता ते बी तुम्हा कोयदा। कमीत कमी ता 1000 एक महिला भगिनी त्या बोही सकते हा। पण ही जो त्या जो सरकारी है ने, ता होऊच महिला भगिनी बोहणाऱ्या, पासे बाकी बोहणाऱ्या आणि बाकी केस जाणाऱ्या। त्या कोता आई त्या आरी गोट कहू, जर तही केरी तर टाउन हॉल आम्ही जापा भाडेसे लिहिला हो नगरपालिका आणि ता कमीत कमी 1000 महिला भगिनी रोही सकते हा। पण तुम्हाला ज्या ओनाई लेजा, आजे न आजे आपण काही बासने नाही मिळणार आहे। आपण कमीत कमी 7-8 महिनापासून जी नाव नोंदणी कोली है, त्या नाव नोंदणीप्रमाणे प्रत्येकाला कुपन मिळी आणि त्या कुपनावे तुम्हाला तारीख दी की या तारखेला तुम्हा बासनेला ये जा आणि त्या बासनेला हाटी तुम्हा कमीत कमी कोला फक्त 250 महिला भगिनी त्या येणारे आहे, बरोबर है। आणि आपे है की नियोजन है की नवापूर तालुका की नवापूर हद्दीम ज्या एरी त्या नवापुराम वाटहू, बाकी ज्या विसरवाडी हद्दीम येता एरी त्याहान विसरवाडी वाटहू आणि ज्या बाकी खांडबारा हद्दीम येता एरी त्याहान आपा खांडबारा ही वाटना नियोजन आपा कोणार आहे. पण तुम्हा जर आखा साथ दहा तोवेच होई सकणार. बरोबर है? कहा का ही योजना तुम्ही हाटी है, सरकार तुम्ही हाटी कोली है, पण आखा जर तुम्हा इजर कोहा ते नाही होई सकणार. बरोबर है? तुम्हा माई वार लोकांना निरोप बी देनो, मेसेज बी देनो की नंदुरबार जायना काही गरज नाही है. राती राती आपा जाता हा, आता नंबर लावता, आखो देही काम धंदो सोडीन बाकी कामारे जाता हा, देही बोडे है, पासे ती रिक्षा लीन जाईना, गाडी लीन जाईना, भाडो नाही, काही नाही, खायना पीना काही व्यवस्था नाही, काही कोराता जाईना, कदाई केच जाईना गरज नाही है, आखी व्यवस्था हीच कोणार आहे. पण आम्हान बी तुम्हा विश्वासाम ला, आम्हा तुम्हेच हाटी आखी सेवा को. हा, नवापुरा एरिया ज्या एरी, रायंगण एरी, मोरथुवा एरी, धनराट एरी, चौकी एरी, करंजी एरी, लकडकोट एरी, कारेघाट एरी, या भागा मेने करंजी मेने ज्या एरी, बौरे एरी, बारी एरी, त्या ही वाटप उजबी. आणि बाकी ज्या एरी त्या आपा विसरवाडी भागाम त्या इकडवो कोरा लाहून बाकी ज्या चिचपाडा अरे, खांडबारा एरी त्याहान खांडबारा एरिया वाटप कोशिश हो. चाली का नाही चाली? आता ती गर्दी तुम्हीच हाटी कोता हा. पेन काय है, बाकियान हेंकी वाटे है की आम्हा पारवाई जाणार आहे, आम्ही अख्ख्या बाया बिचारा त्या लाईन लागून बसल्या आहे. बरोबर है? तर ही बी बरोबर नाही है. बरोबर आहे?
हो, ओळखपत्र आहे.
याच्यावर त्यांना
याच्यावर त्यांना लाभचा विषय नाही सर. जर त्यांना भांड्यांचा फॉर्म भरायचा असेल ना, तर हा नोंदणी क्रमांक लागतो त्याच्यासाठी.
हा नोंदणी क्रमांक लागतो.
हो, आणि तो पावतीवर सुद्धा असतो सर.
नाही, नाही, मग हे सगळ्यात महत्वाचं आहे ना त्यांना.
बरोबर.
हेच भेटणार ना त्यांना.
ओळखपत्र आहे ना सर, त्यांचं.
हा ना, मग नाही, मग हे बाकीच्यांकडे नाही ओळखपत्र, मग हे यांना कुठं भेटेल?
मग केव्हा करणार होते, परंतु कामगारांची पावती व कार्ड व पावती वितरण करण्यासाठी जे काही मशीन होते ते अधिकचे प्रिंटिंग मशीन उपलब्ध नाही आहेत.
तुम्ही लोक त्यांना म्हणून तर ऐकू द्या ना.
अधिकचे जे प्रिंटिंग मशीन आहेत ना, ते सध्या त्यांच्यावर कामकाज चालू आहे. जोपर्यंत ते आपल्याला अधिकचे मिळत नाही, तोपर्यंत ते कार्ड आणि प्रिंट होऊ शकणार नाही. असं आहे प्रॉब्लेम.
2 मिनिट तुम्ही थांबा.
ते म्हणता की आता हे आम्ही वाटू शकत नाही, याच्यासाठी तारीख कॅन्सल झाली, पूर्ण नंदुरबार जिल्ह्यात कॅन्सल झालेला आहे. तर मॅडम, असा जर मेसेज असेल तर हा प्रत्येकाला दिला गेला पाहिजे. आमच्या माता भगिनी या कोणी 40 किलोमीटर, कोणी 45 किलोमीटर डोंगरामधनं आल्या, कामधंदा सोडून, रोजंदारी सोडून त्या इथं आलेल्या आहेत. त्यांचा रोजी बुडाला. रात्री 2 वाजेपासून या भगिनी इथं लाईन लावलेल्या आहेत मॅडम. जी मॅडम.
तर ज्या विभागामार्फत हे वाटप होणार आहे, ज्या विभागामार्फत यांना कुपन देण्यात येणार आहे, त्या विभागाचं कोणीही कर्मचारी, कोणीही अधिकारी या ठिकाणी उपस्थित नाही. कारण ही योजना ही सरकार देणार आहे, ते विभाग देणार नाही. कारण याला जो निधी आहे तो सरकार देणार आहे. मग त्या विभागाने का इतका मुजोरपणा करावा? ते या ठिकाणी का येत नाही? आपण आणि पोलीस प्रशासनच या ठिकाणी उभे आहेत, तर त्या बांधकाम विभागाच्या लोकांनी सुद्धा आलं पाहिजे. त्यांनी, अरे, कामगार विभागाच्या लोकांनी सुद्धा या ठिकाणी आलं पाहिजे.
कामगार विभाग.
त्यांनी लोकांना समजूत घातली पाहिजे, कारण ते कुपन जे आहेत ते त्यांच्या मार्फत मिळणारे आहेत साहेब, आणि हे तहसील ऑफिसकडनं नाही मिळणार आहेत. हे तर आम्हालाही माहिती आहे, पण ते कामगार विभागाच्या लोकांनी या ठिकाणी आलं पाहिजे, त्यांनी सांगितलं पाहिजे आणि या सगळ्या लोकांची व्यवस्था त्यांनी केली पाहिजे साहेब. इतक्या माझ्या भगिनी या ग्रामीण भागातनं आल्या, काही शेतामध्ये काम करता, मजुरी काम करता, त्यांचं मजुरीचं सोडून ते या ठिकाणी आलेले आहेत. तर यांची ही हेळसांड कधी थांबणार आहे? हे कामगार विभागाने या ठिकाणी येऊन नमूद करावं. त्यांचा कोणीही अधिकारी या ठिकाणी नाही. मग हे फक्त तुम्ही कागदावर कुठंतरी कोणीतरी मेसेज पाठवून देतं, कोणीतरी चुकीची दिशाभूल करतं. ऑफिसला नाही साहेब, त्यांना आपण बोलवा, त्यांना मेसेज द्या आणि त्यांच्याकडनं या सगळ्या गोष्टी करा. साहेब, ते जर आज जर कुपन देत असतील तर आमचं म्हणणं आहे, लागल्यास तो नगरपालिकेचा टाउन हॉल आम्ही घेतो, त्या ठिकाणी वाटप व्यवस्था करा. पण या महिला भगिनींना आज पाठवू नका. या महिला बरेच संध्याकाळपर्यंत बसतील, पण यांना आज जो कुपनाचा कार्यक्रम आहे तो वाटण्यासाठी आपण प्रयत्न करा.
कार्यक्रम सुरू होता. आपल्याकडून कामगार विभागाकडून बी जी बातमी गेली ती भांडे वाटपाची नाही. आपल्या ग्रामीण भागात असा गैरसमज झाला आहे की ते कामगार कार्ड मिळालं तर आपल्याला खूप काही लाभ मिळणार आहेत. तर केंद्र शासनाची योजना आहे, आपल्याकडे जी ती योजना राबवत होते ते फक्त तुम्हाला कामगार कार्ड काढून देणार आहेत फक्त. मग ते काम जसं आपलं आधार कार्ड आहे किंवा आता बरेचसे आपण सर्व शेतकरीच आहोत, आपल्या ॲग्रीस्टॅकचं तुम्हाला एक आलंय कोड नंबर, तसं ते कामगार कार्डचं वाटप होतं. पण शहादा तालुक्यात शहाद्याचं बऱ्याच लोकांनी पेपरला वाचलं असेल, तिथं असाच गोंधळ उडाला. त्यानंतर माननीय जिल्हाधिकारी मॅडमनी 14 तारखेला संपूर्ण जिल्ह्यात हा कार्यक्रम रद्द केलेला आहे. माझ्यामार्फत बी आपण गावी गावी मेसेज दिले, पण आपला बऱ्यापैकी आदिवासी भाग आहे किंवा डोंगराळ भाग आहे, सगळेच लोक आपले व्हॉट्सअप वापरतील किंवा मेसेज येईल असं काही नाहीये. त्यामुळं मग आपल्या लोकांना हे माहीत राहिलं की आज रोजी तहसील कार्यालयाला असा काही कार्यक्रम आहे. तर माझ्याकडून तहसीलदार म्हणून किंवा माझ्या तलाठ्याकडून आपल्या गावात कुणालाही असा कधी मेसेज नाही. जर असेल तर मला तुम्ही दाखवून द्या. त्यामुळं हा कार्यक्रम नाही, तुम्हाला लोकांना इथपर्यंत यावं लागलं. पावसाळ्याचे शेतीचे कामाचे दिवस आहेत, त्याबद्दल आता संबंधित विभागाला आपण विचारणा करू. रात्री मला भरत भाऊंनी पण फोन केला होता का साहेब म्हणे आपल्याकडे असा कार्यक्रम आहे का, तर मी त्यांच्यामार्फत पण हा मेसेज दिला होता की तहसील कार्यालयामार्फत किंवा जिल्हा प्रशासनामार्फत आपल्या तालुक्यात असा कामगार कार्ड वाटपाचा कुठला कार्यक्रम नाही, तो कार्यक्रम रद्द झालेला आहे.
आणि मी संबंधित विभागाला माननीय जिल्हाधिकारी मॅडम मार्फत असं सुचवलं आहे की आपलं नवापूर तालुक्याचं ठिकाण जे आहे ते एकदम गुजरात बॉर्डरला आहे इकडं, आणि आपला संपूर्ण तालुका जो आहे तो एक खांडबारा विसरवाडी त्या भागात आहे. त्यामुळे मी त्यांना असं सुचवलं की खांडबाऱ्याचे जे लोक असतील त्यांना खांडबाऱ्याच्या ठिकाणी कार्यक्रम घ्यावा, विसरवाडी भागातल्या लोकांसाठी विसरवाडीला घ्यावा, नवापूर भागासाठी नवापूरला घ्यावा. तर आपल्या सर्वांना माझ्या मार्फत किंवा आपले लोकप्रतिनिधी यांच्या मार्फत सुधारित आपल्याला कळवण्यात येईल. पण सद्यस्थितीत पूर्ण जिल्ह्यात, फक्त नवापूर नाही, पूर्ण जिल्ह्यात असा कुठलाही कार्यक्रम सुरू नाही. तर आपण सर्वांनी आता.